जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी पुण्यात आहोत आणि पुण्यामध्ये अ, आपल्यासोबत आहेत माननीय श्रीमंतजी कोकाटे सर. काय सांगाल, जो काल प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आला? आपण आपल्या सर्वांना माहिती आहे की अ, संभाजी ब्रिगेड यांनी या महाराष्ट्रामध्ये गेले दोन दशक, दोन ते तीन दशक एक मोठी क्रांती केली होती. अ, दादोजी कोंडदेव यांचा पुतळा काढणे, त्याचबरोबर अ, जेम्स एलनच्या पिलावळ यांना धडा शिकवणे, असे अनेक कामं आहेत जी अ, धर्मान संस्कृती आहे त्याला आळा घालणे हे प्रमुख काम या संघटनेकडनं करण्यात आलेले आहे. तर अ, सर, काय सांगाल, प्रवीण दादा यांच्यावर जो हल्ला झाला याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये प्रवीण दादाचं मोठं योगदान आहे. इतिहासाचं पुनर्लेखन करणं, महापुरुषांचे इतिहासाचे जनजागरण करणं याबाबत प्रवीण दादांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. कारण प्रवीण दादावरचा हल्ला हा विचारावरचा हल्ला आहे. प्रवीण दादा हा व्यक्ती नसून एक विचारधारा आहे आणि त्यामुळे हा हल्ला अत्यंत वेदनादायक आहे, संतापजनक आहे. महाराष्ट्रामध्ये याबद्दल प्रचंड संतापाची लाट आहे. त्यामुळे आम्ही या हल्ल्याचा निषेध करतो आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे.
अ, ते- त्या हल्लेखोराची जी मागणी होती की छत्रपती संभाजी नाव असलं पाहिजे, याबद्दल काय भूमिका आहे आपली?
अहो, संभाजी हे नावच आदराने आहे. जी आलं की आदर, शिवाजी, संभाजी, शहाजी. आता जे हल्लेखोर संघटना चालवतो शिवधर्म फाउंडेशन, शिवधर्म फाउंडेशनच्या अगोदर छत्रपती लावले का त्यांनी? शिवधर्म हा पण एकेरीवर उल्लेख आहे ना त्यांचा, त्याबद्दल काय स्पष्टीकरण देणार आहेत का ते? याचा गांभीर्याने आपण विचार करा.
पुढची भूमिका काय आहे?
निषेध आणि सगळे एकत्र येऊन ठरवतील भूमिका.